नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी परत एक जाहिरात घेऊन आलेला आहे मित्रांनो. सहसंचालक लेखा व कोषागारे कार्यालय नागपूर, नागपूर विभागांतर्गत भरती निघालेली आहे मित्रांनो. अगोदर तुम्ही काही दिवसापूर्वी पुणे विभागाची पाहिली होती, आता नागपूर विभागाची निघालेली आहे मित्रांनो. तर यामध्ये जागा किती आहेत आणि कुठल्या प्रवर्गासाठी किती आरक्षित जागा आहेत याविषयी मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर एक मी तुम्हाला एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सांगतोय मित्रांनो. या विभागांतर्गत जे भरती होणार आहे, पुणे असेल किंवा आता ही नागपूरची असेल किंवा अजून येणाऱ्या काही असतील, तर मित्रांनो हे तर झालं, येणारे आहेत तर ते असे आहेतच, पण आता जे परीक्षा होणारे आहेत, समाज कल्याण असतील किंवा महिला बालविकास असेल किंवा अशा वेगवेगळ्या जे पदाच्या राहिलेल्या आहेत, तर त्या पदाच्या परीक्षा जे आहेत ना, त्या परीक्षा होण्यासाठी अजून एखादा 1-1.5 महिन्याचा कालावधी असेल. तर मित्रांनो, तर आपण काय करणार आहोत, हे आपल्या चॅनलवरती रोज आता एक चांगल्या पद्धतीचा कंटेंट घेऊन येणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, एक ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला शिकता यावं हे तुम्हाला मी नक्कीच हे करणार आहे आणि एकदम लक्षात राहावं तुम्हाला. उदाहरणार्थ राज्यपालाची निवड असेल किंवा आता नोबेल प्राईज कोणाला भेटलेला असेल किंवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार यावर्षी किंवा मागच्या वर्षी कोणाला भेटलेले आहेत, ते सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, ते पण ट्रिकच्या स्वरूपात आणि आपल्या भाषेमध्ये आणि आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, मला माहिती आहे, पण जाऊ द्या, आता मी जास्त नाही बोलत, कारण कसं आहे की मी तुम्हाला आधी एक प्रॉमिस केलेलं आहे की नोबेल प्राईजचं, तर लवकरच तुम्हाला मी तो व्हिडिओ घेऊन येणार आहे. झालं आहे, अंतिम टप्प्यात काम आहे आपलं, तर आपल्या चॅनलवरतीच असेल, ते बी विनामूल्य तुम्हाला आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो, चला सुरुवात करूत आपल्या जाहिरातीला वेळ न घालवता. तर मित्रांनो, तर पाहू शकता तुम्ही इथे महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभाग अधिसूचना क्रमांक सेवा व दिनांक दिलेला आहे. तर 942 आपलं 9/9/2024 नुसार संचालन लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्ग सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहे. सदर सेवा प्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल या प्रादेशिक संवर्गाची नियुक्ती प्राधिकरण विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे आहेत. त्या अनुषंगाने अध्यक्ष प्रादेशिक निवड समिती नागपूर विभाग तथा सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग यांच्याकडून आवश्यक पात्रता धारण करत असलेल्या उमेदवाराकडून सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय नागपूर, कोषागारे कार्यालय नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर येथील कनिष्ठ लेखापाल गट क, गट क संवर्गातील सरळ सेवेने भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज संकेतस्थळावर मागवण्यात येत आहेत. टपाल व हस्तवट्याने अथवा कुरिअरने पाठवलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. तर मित्रांनो, हे आहेत त्याची वेबसाईट आहे mahakosh.maharashtra.government.inवर दिलेली आहे मित्रांनो ही वेबसाईट त्यांची फॉर्म भरण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण त्याचा हे पाहू शकता पदं किती आहेत मित्रांनो. एकूण पदं 56 आहेत आणि कनिष्ठ लेखापाल 7व्या वेतन आयोगानुसार पगार इथे पाहू शकता तुम्ही 29,200 ते 93,300पर्यंतचा आहे पगार मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो फॉर्म भरण्याची तारीख कधीपासून सुरुवात झालेली आहे, ऑनलाईन अर्जाची नोंदणीची दिनांक कधी आहे, तर मित्रांनो 10/1/2025 ते 25 रोजी 17 वाजल्यापासून म्हणजे 5 वाजल्यापासून मित्रांनो. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक कधी आहे, तर 9/2/2025 आहे. हां, 25 म्हणजे रात्री 12पर्यंत आहे मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याच्या 9 तारखेपर्यंत. तर अजून महिनाभर आहे मित्रांनो. तर ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा शुल्कचा दिनांक मित्रांनो तेच आहे 9/2/2025 रात्री 12पर्यंत आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी किती इथे दिलेला आहे मित्रांनो त्या वेबसाईटवरती मी आता सांगितली होती, mahakosh.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेशपत्राद्वारेही कळवण्यात येईल म्हणा. हां, तर मित्रांनो त्यानंतर आपण काय करू, पुढे पाहूत अजून काही माहिती आहे याच्याविषयी. तर मित्रांनो डॉक्युमेंट तुमच्यासाठी कोणकोणते लागतात प्रमाणपत्र अपलोड करण्यासाठी स्कॅन करून, तर तुमच्याकडे 10वीचं किंवा तत्सम तुम्ही शिकलेलं प्रमाणपत्र असावं 10वीपर्यंतचं. आणि त्यानंतर शिक्षणाचा पुरावा म्हणून वयाचा पुरावा तुमच्याकडे असावा, जन्माचा पुरावा असावा, त्यानंतर शैक्षणिक अर्हता धारण पुरावा, टंकलेखन तुमच्याकडे टायपिंगचं प्रमाणपत्र असावं, नंतर MSCIT आहे आणि राखीव प्रवर्गातून उमेदवार संबंधित प्रवर्गातील जात प्रमाणपत्र असावं आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा असावा तुमच्याकडे किंवा नाही नॉन क्रिमिनल असावं. हे 9 डॉक्युमेंट तुम्हाला वरती सांगितलेत, अजून खाली आहेत. टोटल 18 डॉक्युमेंट तुमच्याकडे असावे. म्हणजे तुम्ही त्यासाठी तुम्ही त्या गटामध्ये मोडत असाल तर तुम्ही माजी सैनिक किंवा दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा तुमच्याकडे असावा आणि खेळाडू किंवा खेळाडू, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर यापैकी आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा तुमच्याकडे असावा आणि विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाला असला तर त्याचा पुरावा असावा. महाराष्ट्राचा आदिवास प्रमाणपत्र असावं, आदिवास म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. आणि हे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात महाराष्ट्राचा दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकरणाने विहित नमुन्यात दाखला पाहिजे तुमचा, मराठी भाषिक ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंब असल्याचा प्रमाणपत्र आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्याचा पुरावा. आणि अजून दुसरा 18वं कोणतं आहे तर मित्रांनो 18वं दिलेलं आहे, पाहू शकता इथे स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य म्हणजे ते आपलं 1991च्या जनगणनेचे कर्मचारी किंवा 1994च्या नंतरचे निवडणूक कर्मचारी तुम्ही असायला पाहिजे. त्याच्यापैकी असेल तर तुम्ही जर तिथं असं मेन्शन केलं असेल फॉर्म भरताना तर ते लागते. तर मित्रांनो सर्व प्रकारच्या PDFची साईज तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो 100 MBपर्यंत साईज, आपलं सॉरी 100 KBपर्यंत साईज हवी. इथं पाहू शकता 100 KBपर्यंत साईज आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त 2 MBपर्यंत साईज हवी तुमच्या फाईलची, PDFची. तर अशा पद्धतीने सांगितलं डॉक्युमेंट. तर मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही फी किती आहे, परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क तर कनिष्ठ लेखापाल पदाची व खुल्या वर्गाची 1000 रुपये आणि राखीव पदाची 900 रुपये आहे. आणि सदर भरती प्रक्रिया खालीलप्रमाणे शुल्क आकारले जाणार. सदर परीक्षा शुल्क ना परतावा, नॉन रिफंडेबल आहेत मित्रांनो, परत भेटणार नाही तुम्हाला जर तुम्ही काही कारणाने फॉर्म कॅन्सल केला किंवा हे केलं, तुम्ही समजा परीक्षेला नाही गेलात, मी परीक्षेत दिलो नाही तर माझे मला पैसे पाहिजेत म्हणलं तर नाही भेटत नाही. तर अजून काय आहेत मित्रांनो पाहूत. तर मित्रांनो परीक्षेचे स्वरूप आता पाहायचं आहे आपल्याला, परीक्षेचं स्वरूप आणि दर्जा पाहायचा आहे. तर मित्रांनो यामध्ये पाहू शकता मराठी विषयाला त्यांनी उच्च माध्यमिक शालांत परीक्षा दिली. उच्च माध्यमिक म्हणजे 12वीचं विचारणार आहेत आपल्याला, 12वीपर्यंतचं ग्रामर मराठीचं, त्यामध्ये 25 प्रश्न आहेत तुम्हाला आणि प्रतिप्रश्नाला 2 गुण आहेत, टोटल 50 गुण, म्हणजे 25 प्रश्न मराठीचे त्यांना 50 गुण, इंग्रजीचे पण 25 प्रश्न त्यांना 50 गुण आणि सामान्य ज्ञानचं पण 25 प्रश्न त्यांना 50 गुण आणि बौद्धिक चाचणीचं 25 प्रश्न त्याला 50 गुण. तर मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही इंग्रजीचं आणि मराठीचं 12वीचं दिलेलं आहे आणि सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता जे दिलेला आहे तो पदवीचा अभ्यासक्रम आहे त्याला, पदवीचा म्हणजे आपण जे ग्रॅज्युएशन आहे त्याचं. आणि परीक्षेचा कालावधी तुम्ही पाहू शकता मित्रांनो 2 तास म्हणजे 120 मिनिटं आहे असेल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये अजून काय आहे, तुम्हाला निदान परीक्षेच्या ह्याच्यामध्ये मेरिटमध्ये येण्यासाठी कमीत कमी तुम्हाला 45% गुण घेणं आवश्यक आहे. 45% गुण म्हणजे तुम्हाला 200 मार्कापैकी 90 मार्क घेणं गरजेचं असतं. 90 मार्क घेणं गरजेचं असतं म्हणजे 45% तुम्हाला त्यामध्ये पडून तुम्ही हे होऊ शकता. आणि मुलाखत नाही आहे मित्रांनो या परीक्षा झाल्याच्यानंतर, फक्त एकच परीक्षा आहे आणि डायरेक्ट कटऑफ लागल्या जाईल. त्यानंतर त्यामध्ये आता सिलेबस सांगितला होता, त्या सिलेबसची डिटेल्समध्ये आता आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो. परीक्षेचं स्वरूप पाहिलं होतं, आता अभ्यासक्रम पाहायचा आहे आपल्याला. अभ्यासक्रमामध्ये मराठी विषयामध्ये काय काय सांगितलं त्यांनी, सर्वसामान्य शब्दसंग्रह सांगितला आहे, वाक्यरचना सांगितलेली आहे, वाक्यरचनेच्या नंतर व्याकरण सांगितलेलं आहे, म्हणी आहे आणि वाक्यप्रचार व वाक्यप्रचार आणि त्याचा अर्थ, तसेच उतार्यावरील प्रश्नाचे उत्तर. म्हणजे आपल्याला जसा उतारा असतो तशा टाईपचे म्हणजे एक पॅसेज असतो मराठीमध्ये आणि त्याचे काही खाली प्रश्न विचारले असतात. तो 5 मार्काला असतो जवळपास, तर 5 नाही 10 मार्काला असतो जवळपास, 5 प्रश्न असतात, 10 मार्क, बरोबर आहे. तर असतो उतारा मराठीचा, तो एक उतारा विचारला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इंग्रजीमध्ये बी कॉमन व्होकॅब्युलरी विचारले आहे. त्याच्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर विचारले, grammar using of idioms and phrase विचारले, त्यानंतर their meaning and compressing of passage अशा पद्धतीने त्यांनी याच्यामध्ये पण सेम आहे. जे मराठीमध्ये डाटा विचारला तेच इंग्रजीमध्ये पण डाटा आहे, फक्त यामध्ये कसं व्होकॅब वगैरे तुम्हाला करावं लागणार आहे चांगल्या पद्धतीनं. आणि ग्रामरमध्ये नॉर्मली ग्रामर असतं आणि पॅसेज एक येतो. पॅसेज जसा इकडं वरी उतारा असतो मराठीमध्ये तसा इंग्रजीमध्ये एक पॅसेज असतो, तो पॅसेज सोडवायचा असतो आणि त्या पॅसेजला पण सेम 5च प्रश्न असतात, 10 मार्काचाच असतो तो पण पॅसेज. त्यानंतर सामान्य ज्ञानामध्ये GSमध्ये तुम्हाला काय काय विचारणार आहे, कुठला विभाग विचारणार आहे, तर मित्रांनो त्यामध्ये भारतीय संघ, राज्यव्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ व विधिमंडळ इत्यादी प्रकारे विचारणार आहे त्यांनी. तर इत्यादीमध्ये म्हणल्यावर आता विचार करा, आता बघा कसं आहे, घटना कशी तयार झाली आणि घटनेची प्रस्तावना, मागची भूमिका, तत्वे, घटनेचे महत्त्वाची कलमे, वैशिष्ट्य, केंद्र व राज्य संबंध, अशा पद्धतीचे त्यांनी सांगितले. त्यानंतर केंद्र निधर्मीय राज्य, नंतर मूलभूत हक्क व कर्तव्य विचारणार आहेत त्यांनी. त्यानंतर राज्यांच्या धोरणाची मार्गदर्शन तत्वे, युनिफॉर्म सिव्हिल कोड विचारणार आहे. त्यानंतर स्वतंत्र न्यायपालिका, राज्यपाल, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाची कर्तव्ये, अधिकार आणि कार्य त्यांची, राज्य विधिमंडळ, विधानसभा, विधान परिषद व सदस्य, अधिकार, कार्य, कर्तव्य व विविध समित्या विचारणार आहे. त्यामुळे राज्यघटनेचा जवळपास अभ्यास भरपूर आहे. त्यानंतर आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास विचारणार आहे. त्यामध्ये काय विचारणार आहे, सामाजिक व आर्थिक जागृती 1885 ते 1947, त्यानंतर व्यक्तीची कार्य, समाजसुधारणेचे कार्य, समाजसुधारकाचे, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृती, वर्तमानपत्रे, शिक्षणाचा परिणाम, स्वातंत्र्यपूर्व काळातील समकालीन चळवळी आणि राष्ट्रीय चळवळी अशा पद्धतीचे त्यांनी आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये भारताचा भूगोल व महाराष्ट्राचा भूगोल त्यांनी दोन्ही विचारणार आहेत. त्यामध्ये प्राकृतिक भूगोल असेल, मुख्य प्राकृतिक विभाग असेल किंवा हवामानशास्त्राचा असेल, पर्यावरण, पर्जन्य तापमान, पर्यावरणातील विभागावर बदल, नद्या, पर्वत, पठार, विविध भूरूपे, राजकीय विभाग, प्रशासकीय विभाग, नैसर्गिक संपत्ती, वने, खनिजे, मानवी व सामाजिक भूगोल, लोकसंख्या, लोकसंख्याचे स्थलांतर, त्यांचा उगम, इष्ट व इष्टस्थानावरील परिणाम, ग्रामीण वस्त्या, तांडे, झोपडपट्ट्या व त्यांचे प्रश्न अशा पद्धतीचे त्यांनी विचारणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ लोकसंख्येचं स्थलांतर, लोकसंख्येवर पण प्रश्न असणार आहे, नद्यावर पण असणार आहे, पठारावर पण, भूरूपावर पण. हे कसं आहे, यांचा एक दोन एक दोन प्रश्न असू शकतात मित्रांनो. त्यानंतर पर्यावरण, पर्यावरणामध्ये काय विचारले त्यांनी? मानवी विकास, पर्यावरण, पर्यावरणपूरक विकास, नैसर्गिक साधन संपत्तीचे संधारण, विशेषतः वनसंधारण, विविध प्रकारचे प्रदूषणे, पर्यावरण आपत्ती, पर्यावरण संवर्धनाला कार्यरत असलेले राज्य, राष्ट्र, जागतिक पातळीवर संघटना, संस्था इत्यादी. इत्यादीमध्ये भरपूर काय असतं बरं का मित्रांनो. म्हणजे त्यांनी इथं सांगितलं नाही, म्हणजे इत्यादी म्हणजे तो प्रकार येतो जो सांगितला नाही तो. सामान्य ज्ञान व तंत्रज्ञान. आता विज्ञानामध्ये काय विचारणार आहे? फिजिक्स विचारणार आहे, केमिस्ट्री विचारणार आहे, प्राणीशास्त्र विचारणार आहे, झुलॉजी, नंतर बॉटनी विचारणार आहे म्हणजे वनस्पतीशास्त्र, दूरसंचार, हवाई ड्रोन छायाचित्रण, भौगोलिक माहिती प्रसारण व त्यांचे उपाययोजन विचारणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान पण विचारणार आहे त्यामध्ये. आणि आता अर्थशास्त्रामध्ये काय विचारणार आहे? अर्थशास्त्र व नियोजन विकास अभिषेक अर्थशास्त्र, त्याच्यात समग्र लक्षी, त्याच्यानंतर समग्र लक्षी अर्थशास्त्र 1.2 म्हणजे हे वृद्धी आहे, हे वृद्धी विकास, त्याच्यानंतर सार्वजनिक वित्त, आंतरराष्ट्रीय व्यापार व आंतरराष्ट्रीय भांडवल, त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था. त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काय विचारणार आहे? आता भारतीय अर्थव्यवस्थेमधले हे सब पॉईंट म्हणजे समग्र लक्षीमधले एवढे पॉईंट आहेत मित्रांनो, इथून अशा पद्धतीचे, म्हणजे हे वृद्धी विकास, सार्वजनिक वित्त, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरराष्ट्रीय भांडवल हे झालं सामग्री अर्थशास्त्रातलं. आणि त्यानंतर भारतीय अर्थशास्त्रामध्ये काय विचारणार आहे त्याने? भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्थेचे आव्हाने व आर्थिक सुधारणा, भारतातील भारतीय शेती व ग्रामीण विकास, सहकार, मौद्रिक व वित्तीय क्षेत्र, सार्वजनिक वित्त, वित्तीय संस्था, उद्योग सेवा क्षेत्र, पायाभूत सुविधा विकास, आंतरराष्ट्रीय व्यापार, भांडवल आणि महाराष्ट्राची म्हणजे सुरुवात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था. चालू घडामोडीमध्ये काय विचारणार आहे? जागतिक तसे महाराष्ट्रासह भारतातील विचारणार आहे. आणि त्यानंतर माहितीचा अधिकार विचारणार आहे 2005चा. त्यामध्ये त्याच्यानंतर मित्रांनो बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी हे याच्यामध्ये, आणि असं नाही की दिलेलं आहे त्यांनी फक्त बुद्धिमत्ता चाचणी, त्यामध्ये अंक आणि गणित पण विचारणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही अंक आणि सांख्यिकीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश अपूर्णांक आणि टक्केवारी अशा पद्धतीने विचारणार आहे. त्यानंतर सामान्य बुद्धिमत्ता आकलनमध्ये मित्रांनो उमेदवार किती लवकर अचूक विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न असतात. अशा पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो, तुम्ही काय करा, तुम्ही GSच्या भानगडीत पडू नका, कारण GS असा विषय आहे ना, भरपूर त्याला आवाका आहे. तर तुम्ही काय करा, मराठी एकदम स्ट्रॉंग ठेवा. स्ट्रॉंग म्हणजे कसं, 25पैकी तुम्हाला 22-23 तर तुमचे आले पाहिजेत. इंग्रजी पण तशा पद्धतीचंच ठेवा. त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करू शकता, गणितामध्ये गणित एक तशा पद्धतीचं ठेवा, एकदम स्ट्रॉंग पॉईंट ठेवा. गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही पण विषय, यामध्ये पण तुम्हाला 25पैकी 23-24 तुमचे आले पाहिजेत मित्रांनो. त्यानंतर माहितीचा अधिकार एक करा कंप्लीट, चांगल्या पद्धतीचा, सोपा छोटासाच आहे टॉपिक तो. आणि चालू घडामोडी तो तुम्ही आतापर्यंत करत आला असाल आणि करत बी असाल, वरचं GS पण करत असाल, पण GSकडे लक्ष न देता फक्त चालू घडामोडी, माहितीचा अधिकार आणि ह्या तीन विषयाकडे राहिलेल्या म्हणजे मराठी असेल, इंग्रजी असेल आणि मॅथ रिझनिंग असेल, या विषयाकडे तुम्ही लक्ष द्या. हे एवढेच विषय जर तुम्ही केलात, हे चालू घडामोडी, माहितीचा अधिकार, बुद्धिमाप, हे गणित आणि बुद्धिमत्ता आणि मराठी आणि इंग्रजी एवढं जरी केला, GSमध्ये कसं असतं, आवाका खूप असतो, थोड्या प्रमाणात आपल्याला काही उत्तरं किती पण अभ्यास करणार राहू द्या, 25पैकी 23-24 कोणालाच पडत नाहीत, 15-16 पडले तरी खूप झालं. तर चला मित्रांनो सुरुवात करू आता. कारण तुम्ही जर एक थोडक्यात सांगतो अजून, जर तुम्ही चालू घडामोडी केले, चालू घडामोडीचे 3-4 क्वेश्चन असतात, 3-4 क्वेश्चन चालू घडामोडीचे असले तर तुम्हाला 3पैकी 4, 3-4पैकी जर 3 जरी आले तुम्हाला 6 मार्क झाले तिथं. त्यानंतर माहितीचा अधिकारातले 3 एक प्रश्न विचारले त्यांनी आणि तिन्ही तुम्हाला आले, तर तिन्हीपैकी 3 आले तर तुमचे 6 टोटल क्वेश्चन आले, बरोबर, 6चे 12 झाले. त्यानंतर राहिलं कोणता विषय, GS. GSमध्ये तुम्हाला राहिलेल्या 6 तसे जर गेले तर राहिलेले 18 प्रश्न जे म्हणजे 17 प्रश्न जे असतील किंवा हा 18, 17, 18 जे म्हणजे 6 गेले तर 19 जे प्रश्न असतील, 19 प्रश्नापैकी तुम्हाला नाही नाही म्हणलं तर एक 7-8 प्रश्न तर येतातच GSचे. 7-8 आले तरी भरपूर झाले ना. ते 6 ते 6 म्हणलं, ते 6 आणि हे 7 म्हणलं तरी 14 होऊन जातात तुमचे. 7 म्हणजे 8 आणि 7 14 आपलं सॉरी अशा पद्धतीनं जर राहिलेल्या 19 पैकी जरी तुमचे 7 जरी आले किंवा 8 जरी आले तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता राहिलेले मग 8 जरी आले तुमचे तर ते 6 14 तुमचे येऊन जातात. 14 आले तर म्हणजे 28 मार्क तुम्हाला त्यामध्ये पडून जातात असे. बाकीच्यामध्ये तुम्ही जर आउट ऑफ घेतले तर समजा 23 घेतले किंवा 22 23 22 23 जरी आले बाकीच्या विषयामध्ये तुम्ही, म्हणजे जे सिलेबस आपले भाषा विषय असतील मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्तामध्ये जर आलं तुम्ही चांगल्या पद्धतीने तर बस झालं, तुम्ही बसू शकता कट ऑफमध्ये अशा पद्धतीचं. तर मित्रांनो तुम्ही भारतीय असावं आणि मराठी भाषेचं ज्ञान असावं. आता सुरुवात करतोय दुसरं मित्रांनो, अधिवास तुम्हाला विचारलेला आहे. तर त्यानंतर अजून काय आहे त्याच्यामध्ये पाहूत मित्रांनो. तर वयोमर्यादा मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंतिम दिनांक 9/2/2025 रोजी किमान वयोमर्यादा 19 वर्ष व कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे आहे. किमान तुमचे 19 एज पाहिजे. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मागाससाठी म्हणजे अमागास, अमागास असेल तर 38 वर्ष, मागास दुर्बल असेल तर 43 वर्ष आणि दिव्यांग असेल तर 45 वर्ष. त्यानंतर इथे दिलेलं आहे. त्यानंतर पदवीधर अंशकालीन असेल तर 55 वर्ष दिलेलं आहे. आणि हे स्वातंत्र्य सैनिक जे स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य म्हणजे 1991चे जनगणना कर्मचारी असतील किंवा 94चे निवडणूक कर्मचारी असतील त्यांना 45 वर्षाची सूट दिलेली आहे. त्यानंतर अजून काय आहे, शैक्षणिक अर्हता इथं सांगितलेलं आहे मित्रांनो. वित्त विभाग शासन अधिनियम क्रमांक दिलेला आहे इथं. त्यानंतर 9/9/2024 नुसार कनिष्ठ लेखापाल गट क सेवा प्रवेश नियम 2024 विहित करण्यात आले असून नामनिर्देशाद्वारे नियुक्तीकरिता खालील अर्हता धारण करणे आवश्यक राहील. ज्यांनी पदवी धारण केली आहे, पदवीचा अर्थ संविधानिक विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्यांच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता. तर तांत्रिक अर्हतेमध्ये ते झालं शैक्षणिक अर्हता. तांत्रिक अर्हतेमध्ये काय सांगितलं त्यांनी, ज्यांची मराठी टंकलेखन 30 प्रति मिनिट वयोमर्यादा किंवा आणि इंग्रजी 40 प्रति मिनिट वेगमर्यादा, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र धारण केलेली आहे. म्हणजे कसं मित्रांनो, तुमच्याकडे जर 30 जरी असेल मराठीची तरी तुम्हाला फॉर्म भरता येतो आणि इंग्रजीची 40 जर असेल तरी फॉर्म भरता येतो, दोन्ही असतील तरी भरता येतो, काही प्रॉब्लेम नाही. इथं किंवा दिलेलं आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेचा दिनांक तुम्हाला काय म्हणते इथे, शैक्षणिक व तांत्रिक अर्हता गणना सादर करण्याचा दिनांक म्हणजे गणना करण्याचा दिनांक दिलेला आहे इथं. प्रस्तुत जाहिरातील अनुसरून अर्ज करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक व अर्हता धारण करणे आवश्यक आहे. संगणक म्हणजे MSCITचं तुम्हाला पाहिजे मित्रांनो. त्यानंतर प्रवेशपत्र तुम्हाला मित्रांनो परीक्षेच्या दिनांकापूर्वी 3 दिवस अगोदर प्रवेशपत्र प्राप्त न झाल्यास अर्ज सादर केल्याच्या आवश्यक पुराव्यासह संचालक लेखा व कोषागार नागपूर कार्यालयाकडे संपर्क साधावा. समजा तुम्हाला जर मॅसेज नाही आला, 7 दिवस अगोदरच तुम्हाला येईल, पण जर नाही आलं तर 3 दिवस अगोदर तुम्ही हे करू शकता. तसा प्रॉब्लेम तर येतच नाही कोणाला, पण एक सांगितले त्यांनी इथं. त्यानंतर काय आहे मित्रांनो, पाहूत पुढे. आता इथे पाहू शकता तुम्ही कनिष्ठ लेखापाल पदाकरता सुनिश्चित दिव्यांग तत्व, दिव्यांग कशा पद्धतीचे चालतात तर इथं पाहू शकता तुम्ही शारीरिक पात्रता दिलेली आहे इथे त्यांनी, आणि दिव्यांग सुनिश्चित पदे कोणासाठी दिलेले आहेत तर इथं त्यांचे प्रकार दिलेले आहेत. LV BV म्हणजे LV म्हणजे लो विजन अशा पद्धतीने, B म्हणजे ब्लाइंड अशा पद्धतीचे दिलेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. O म्हणजे BL both of leg, तर त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण अजून पाहूत काय आहे का. दिव्यांग उमेदवाराकरता लेखनिक अनुग्रही कालावधीबाबत खालती सांगितलेलं आहे मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता PDFमध्ये. त्यानंतर त्यांनी टंकलेखन अर्हता धारण करण्यासाठी तात्पुरती सूट कोणाकोणाला दिलेली आहे, माजी सैनिक आणि अनाथ उमेदवाराला दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराला दिलेली नाही. कागदपत्र पडताळणीच्या वेळेस विविध प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मित्रांनो जे तुम्ही कागदपत्र प्रमाणपत्र जे अपलोड केलेले आहेत परीक्षा फॉर्म भरताना ते सर्व लागतात इथे. हां, त्यानंतर अजून पाहूत तर अशा पद्धतीचं मित्रांनो संपलेले आहे जाहिरात. तर याच्यामध्ये हे सांगितलेलं नाही काही की आरक्षणाच्या बाबतीत किती टक्के की म्हणजे कुठल्या प्रवर्गासाठी किती आहेत ते पाहूत बरं एकदा एक. मित्रांनो त्यांनी या ॲडमध्ये त्यांनी एक मिस्टेक मला वाटते झालेली आहे का की त्यांच्याकडून त्यांनी कुठल्याही प्रवर्गासाठी एक आरक्षित म्हणजे असं सांगितलं नाही, SCला जागा एवढ्या, STला जागा एवढ्या, अशा काही पद्धतीने फक्त डायरेक्टली त्यांनी फक्त डायरेक्टली एक मेन महत्त्वाच्या मुद्द्याचं जेवढ्या आहेत जागा तेच त्यांनी फिक्स आकडा सांगितलेला आहे. कुठल्या प्रवर्गाला किती जागा आरक्षित आहेत ह्यांचं काही त्यांनी सांगितलेलंच नाही. डायरेक्टली त्यांनी काय केलेलं आहे, जेवढ्या जागा काढल्या तर तेवढ्या जागा त्यांनी सांगून टाकल्या आता.
56ला 56 त्यांनी असं केलं आहे अशा पद्धतीचं. आणि कुठल्या प्रवर्गासाठी किती जागा राखीव आहेत हे काहीच सांगितलेलं नाही. कदाचित मला वाटते त्या वर्तमानपत्रावरती जी हे होती एक फ्रंटच छापली होती काही मागं काही दिवसापूर्वी, त्यामधल्याच आरक्षित अशा पद्धतीने धराव्यात म्हणून त्यांनी काय याच्यामध्ये डिटेल्स दिली नाही का आहे की यामध्ये नाहीच डिटेल्स. तर चला मित्रांनो, जर डिटेल्स आली तर मी परत तुम्हाला व्हिडिओ घेऊन येईन. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा आणि thank you, धन्यवाद.